मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनेलवरती। मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की SSC MTS आणि हवालदार या पदासाठी 2024मध्ये एकूण किती अर्ज आलेले आहेत। उद्याची आज या ठिकाणी 30 तारीख आहे, उद्याची शेवटची तारीख आहे। काल रात्रीपर्यंत एकूण 30 जुलैपर्यंत किती फॉर्म आलेले आहेत संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत। सोबतच किती कट ऑफ लागू शकतो आणि इथून मागील 5 वर्ष कशा प्रकारचे या ठिकाणी किती फॉर्म आले होते आणि त्याच्या या ठिकाणी एका सीटसाठी एका जागेसाठी किती मुलं लढायला होते, म्हणजे किती मुलं या ठिकाणी फाईट करायला होते त्याच्यासोबत की एक जागा पोस्टसाठी। तर मित्रांनो, मागील बघू शकता SSC MTS last 5 years data बघू शकता तुम्ही। तर या ठिकाणी वर्ष दिलेले आहे, वॅकन्सीज दिले आले आहेत, टोटल फॉर्म दिलेले आहेत आणि टोटल फॉर्म भरले त्याच्यातून किती मुले हजर होती परीक्षेसाठी आणि पर सीट कॉम्पिटिशन किती आहे एका जागेमागे कॉम्पिटिशन, संपूर्ण डिटेल्समध्ये आपण माहिती बघणार आहोत। SSC MTSच्या चांगल्या नोट्स तयार होत आहे, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना नक्कीच फायदा होणार आहे, बघू शकता। तर या ठिकाणी तुम्ही जर बघितले तर बघू शकता एक म्हणजे 2019, 2020, 2021, 2022, 2023, 2024 म्हणजे प्रत्येक वर्षी SSC MTS आणि हवालदारची मोठ्या प्रमाणामध्ये भरती येत असते। तर बघू शकता 2019मध्ये किती भरती आली होती, 9069 भरती आली होती। आणि टोटल फॉर्म किती आले होते, टोटल फॉर्म किती आलेले होते, एकूण 30 लाख फॉर्म आलेले होते। 9069 जागांसाठी 30 लाख फॉर्म आलेले होते। परंतु अटेंडंट किती होती, एकूण 30 लाख पैकी किती मुले हजर होती, तर बघू शकता 19,18,000 मुले हजर होती। 19,18,000 मुले हजर होती। 30 लाख मुलांनी फॉर्म भरलेला होता। परंतु या ठिकाणी एका जागेसाठी किती मुले होती त्यावेळेस लढायला, तर 333, म्हणजे येथे थोडं कमी कॉम्पिटिशन होते त्यावेळेस। त्याच्यानंतर 2020ला जर बघितले तर जागा किती होत्या, जागा बघू शकता 3900, सर्वात जास्त कॉम्पिटिशन या ठिकाणी होते, सर्वात जास्त 3972 जागा होत्या आणि 45,35,071 अर्ज आले। किती, 45 लाख सर्वात जास्त अर्ज आलेले होते आणि सर्वात कमी जागा या ठिकाणी होत्या। तर त्या ठिकाणी अटेंडंट किती होती, 45 लाख मुलांनी अर्ज भरले होते, परंतु किती मुले हजर होती बघू शकता, फक्त 15,72,955 एवढीच मुले हजर होती। आणि एका जागेसाठी तरी देखील बघू शकता एका जागेसाठी 1141 कॉम्पिटिशन होतं, सर्वात जास्त कॉम्पिटिशन। 45 लाख मुलांनी फॉर्म भरला तरी देखील 15 लाखच मुले हजर होती, हे लक्षात घ्यायचं आहे। त्याच्यानंतर तिसरा पॉईंट आहे 2021ला 7,739 जागा होत्या, त्या ठिकाणी 37,000 बघू शकता।
37,97,357 या ठिकाणी एकूण टोटल फॉर्म आलेले होते आणि त्याच्यापैकी 37 लाखपैकी बघू शकता जवळजवळ 38 लाख फॉर्म होते, त्याच्यापैकी फक्त 16,000, निम्म्यापेक्षा कमी 16,17,036 मुले हजर होती। लक्षात घ्यायचं या ठिकाणी लाख आणि हजारामध्ये थोडं कन्फ्युजन होत आहे। तर त्याच्यानंतर बघू शकता 2022ला 12,000 सर्वात जास्त जागा होत्या, 12,523 जागा होत्या। त्यावेळेस 54,73,969 फॉर्म आले होते आणि त्याच्यापैकी 54 लाखपैकी फक्त या ठिकाणी 22,77,997 एवढे मुले या ठिकाणी हजर होती। 54 लाखापैकी 22 लाख मुले हजर होती। त्याच्यानंतर बघू शकता एका जागेसाठी आधी 2021ला 490 कॉम्पिटिशन होते आणि येथे 437 कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी। आता 2023ला मागच्या वर्षी जागा किती होत्या? फक्त खूप कमी 1528 जागा होत्या। किती? 1528। परंतु या ठिकाणी फॉर्म किती आले होते? 26,09,777। आणि बघू शकता 26 लाखापैकी 11,74,339 मुले हजर होती आणि एका जागेमागे लढण्यासाठी एका जागेसाठी बघू शकता 1675 मुले या ठिकाणी एवढे जास्त कॉम्पिटिशन होते, सर्वात जास्त मागच्या वर्षी कॉम्पिटिशन होते। आता सर्वात महत्त्वाचा सहावा पॉईंट 2024च्या भरतीमध्ये आता जे फॉर्म चालू आहेत आज आणि उद्याची शेवटची तारीख आहे, तर बघू शकता किती, तर बघू शकता 8826 जागा आहेत। किती? 8826। आणि आतापर्यंत 29 तारखेच्या रात्री नाईटपर्यंत एकूण किती फॉर्म आलेले आहेत तर बघू शकता 28 लाख। किती? 28 लाख, 28 लाख फॉर्म आलेले आहेत, 28 लाख फॉर्म आलेले आहेत। तर आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आज आणि उद्या येऊन येऊन किती फॉर्म येणार आहेत, तर समजा 2 लाख आले, एवढे तर येणार नाही, साईट देखील वेबसाईट देखील क्लिअर चालत नाही, एवढे फॉर्म येणार नाहीत। समजा या ठिकाणी 30 लाख फॉर्म आले, 30 लाख धरले आपण इथं समजा 30 लाख धरले, त्याच्यापैकी निम्म्यापेक्षा कमी मुले या ठिकाणी हजेरी लावतात, म्हणजे हजर राहतात, निम्म्यापेक्षा कमीच। म्हणजे जर तुम्ही आपल्या महाराष्ट्राच्या जागा वेगळ्याच असतात, समजा या ठिकाणी 30 लाख आले, त्याच्यापैकी या ठिकाणी 14 लाख बघू शकता, 14 लाख, समजा एक मिनिट, 14 लाख मुले हजर राहिली, समजा 14 लाख धरले आपण, ठीक आहे, 14 लाख धरले, तर एका जागेसाठी किती कॉम्पिटिशन होते, तर या ठिकाणी मी करतो डिवायडेशन, ठीक आहे, 14 लाख भागिले किती जागा आहेत आपल्या 8826, 8826, म्हणजे एका जागेसाठी फक्त इथे दाखवत आहे, फक्त एका जागेसाठी 158।
158 मुलांचे कॉम्पिटिशन राहतं। 158 ते 170 धरा तुम्ही जास्तीत जास्त, एवढ्याच सर्व म्हणजे इथून मागच्या डेटाच्या कलेक्शननुसार सर्वात कमी कॉम्पिटिशन आहे आणि येऊन येऊन 30 लाखाच्या वरती फॉर्म येथे यावर्षी जाणार नाही। आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या ज्या नोट्स तयार होत आहे GKच्या सर्वात महत्त्वाच्या आहे SSC GDसाठी, SSC MTSसाठी, सोबतच रेल्वेच्या या ठिकाणी TC भरतीसाठी, RPF भरतीसाठी सर्व खूपच महत्त्वाचे असणार आहे। आणि या नोट्समध्ये एकूण सर्व या ठिकाणी GKचा प्रश्न याच्या बाहेरचा जाणार नाही। या नोट्समध्ये एकूण 250 टॉपिकमधून 250 टॉपिकमधून 3500 प्रश्न कव्हर करण्यात आलेले आहे। एकही प्रश्न आपल्या नोट्सच्या बाहेर जाणार नाही। या नोट्स तुम्ही 5 ऑगस्टपासून खरेदी करू शकत आहात। त्याच्यामध्ये या ठिकाणी डिटेल।